लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कडवड्याची जाती करीला भावेन प्रीती. पोटी भार वाहे पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे, ऐसी कडवड्याची जाती करीला भावेन प्रीती. तुका म्हणे माझे तुका म्हणे माझे तुम्हा संतावारी ओझे, ऐसी कडवड्याची नाती करीला भावेन प्रीती. विठ्ठला विठ्ठला.
हॅलो.
समचरण सरोजं सांद्रनीलाबुदाभं जगननिहित पाणी मंडनं मंडनानं तरुण तुलसीमाला कंजरं कंजनेत्रं सदैधवलहासनं विठ्ठलं चिंतयामिनी.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया संताचिया,
दुसरे चरण संताचिया संताचिया,
दुसरे चरण संताचिया संताचिया,
दुसरे चरण संताचिया संताचिया.
त्याच्या कृपादाने कथे त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्याच्या कृपादाने
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने या कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केले या स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे वंदू श्री चरण श्री गुरूंचे नमस्कार होणे आता. मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या, ज्यांचे गावी केला वास त्यासे नसावे उदास. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरः, सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाचिये. लोकाभिराम मरणरंग धीरम राजीवनेत्रम रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. सियावर रामचंद्र भगवान की. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजववानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामदूत हनुमान की. नमः पार्वती पतये हर हर. सनातन हिंदू धर्म की जय. भारत माता की जय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हरी. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, किंवा जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याचे जाती करीला भाविण प्रीती. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी परम पवित्र आपल्या या सुंदर नवीन नवीन सुशोभित असणाऱ्या शिव रेसिडेन्सीमध्ये कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे कलस्थानी असणारे देहूनिवासी जगद्गुरु तुकोबाराय, श्रीमंतयोगी छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरू म्हणून ज्यांची ओळख आहे असे असणारे वैराग्यमूर्ती जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा अभंग आहे. या अभंगामध्ये प्रतिपादित विषय असा आहे की या अभंगामध्ये संतांची आणि आईची तुलना केलेली आहे. तीन चरणांमध्ये आईचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि आईप्रमाणे संत मला सांभाळून घेता म्हणून माझं वजन त्यांच्यावरती मी टाकण्याचा मानस दाखवतो. सुंदर असा हा अभंग आहे. अभंगाला सुरुवात करण्याच्या आधी अखिल कोटी ब्रह्मांड नायक करुणावलय पांडुरंग परमात्मा, चराचरामध्ये वास करणारे आदिशक्ती मुक्ताई, समस्त वारकरी संप्रदायातील सकल संत गुणीजन मंडळी यांच्या चरणारविंदी आपल्याला सेवा समर्पित करायची. तुम्हा सर्वांना माहिती आहे मी लांबाड लांबाड करणारा कीर्तनकार नाही. अगदी एका तासामध्ये मी कीर्तन करणार आहे. कीर्तनाचं निमित्त माझ्यापेक्षा तुम्हा सर्वांना माहिती आहे. आठ तारखेला हरिभक्तीपरायण चिरंजीव नैतिक याचा वाढदिवस होता. आलं लक्षामध्ये? माझा आवाज येतोय तुम्हाला? मागे आवाज येतोय ना? वा.
आठ तारखेला त्याचा वाढदिवस होता. रविदादांचं असं सांगणं झालं की महाराज आपल्याला पण एक नियम असा आहे, गोकुलधाम सोसायटी असेल नाही तर जी प्रेमळ मंडळी आहे, आमची तारीख तिथी बाकीचं तिकडे जाऊ द्या, तुमचं रिकामपण सांगा कधी येतं. याला म्हणता भाव. याला काय म्हणता? आणि जिथं भाव असतो तिथं प्रेम निर्माण होतं. कारण हरी भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
कारण भावाविना प्रेमाला आनंद नसतो आणि भावामुळे जे प्रेम निर्माण होतं, प्रेम सुख देई प्रेम सुख देई, आणि मग ते प्रेम माणसाला सुख प्रदान करत असतं. अभंग घेण्याचा मागचा उद्देश फार गोड आहे. आपली ही जी भूमी आहे, ह्या ज्या रेसिडेन्स आहेत खरवासा रोडच्या दिंडोली भागामध्ये सनिया कंदी म्हणून, या लोकांना कीर्तन ऐकण्याबद्दल फार गोडी आहे. या लोकांना विनोद अपेक्षित नाहीये, या लोकांना अध्यात्म अपेक्षित आहे. नाही तर कीर्तन झालं का त्या आपले विचारतात की मग तुम्ही नाही चरण म्हणत नाही, इथलं समजा लाग जायला त्यासले. आता मी तर सांगतोय ना, मागे मोबाईलमध्ये अभंग काढला गेला असेल, लगेच इकडे फिराव समजाव काहीच नाही, फक्त फिरवतील. आणि एखादं चरण कधी राहून गेलं ना मग ते ग्रुपला टाकतात, महाराजने काही हे चरण घेतलं नाही. पण आनंद आहे, असा परमार्थ तुम्हाला कळतोय, रुचतोय, पचतोय मामाश्री, आहे की नाही? आज ज्या मुलाचा वाढदिवस म्हणजे आठ तारखेला जरी वाढदिवस झालेला असला, पण वाढदिवसाच्या निमित्ताने कीर्तन ठेवलं म्हणजे काय, तर हिंदू धर्म संस्कृतीमध्ये तीन संस्कार सोहळे आहेत. त्याच्यामध्ये जन्म, मृत्यू आणि लग्न. जन्म आपल्या हातामध्ये नाही, मृत्यू आपल्या हातामध्ये नाही, आणि तसं आता लग्नही आपल्या हातात राहिलेलं नाही जे आपल्या हातामध्ये पूर्वी होतं. मग या दोन सोहळ्यांमध्ये जे लोक व्यवस्थित वागले, ज्या लोकांनी हे धर्म संस्कार सोहळे यथोचितपणे पार पडले, त्यांच्या मुलांचा आणि त्यांच्या कुळाचा उद्धार होत असतो. आणि जर तुम्ही तसे वागले नाही तर तुमच्या जीवनाचं अकल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही माना, तुम्ही नका मानू. अभंग फार गोड आहे. मागे आवाज येतोय ना पोरांनो? या अभंगामध्ये असं म्हटलं जातंय की आई बाळाची काळजी घेते आणि आईला बाळाचं हित कळतं. पण आई या शब्दाच्या भोवती तुम्ही संतांचा विचार करा बरं का. आई म्हणजे तुम्ही संसारातली जननी हा विषय डोक्यामध्ये ठेवा, परंतु जननीच्या ठिकाणी जे जे उपकरणं लावल्या जातील, ज्या ज्या संधी लावल्या जातील, जे जे विशेषणं वापरल्या जातील, त्या प्रत्येक विशेषणाला तुम्ही संतांची जोड मात्र दिली पाहिजे. या जगतामध्ये कधीतरी बरं का मामा, कधीतरी आई धोका देऊ शकते.
बोलण्याचा विपर्यास करता नका. कधीतरी आई धोका देऊ शकते, आई भेदभाव करू शकते आणि आई करते. तीन मुली झाल्याच्या नंतर सुद्धा तिच्या अंतकरणामध्ये हवा तसा आनंद नसतो. आलं का लक्षामध्ये? मुलगा व्हावा ही माफक अपेक्षा असते आणि ती अपेक्षा योग्य आहे, वंश चालावा म्हणून. परंतु मुली पुढारल्या, मुली वंशाचा दिवा चालवू शकता हे म्हणणं जरी खरं असलं, पण मौत झाल्याच्या नंतर योग्य वेळेला मांडी द्यायला मुलगी सापडेलच याची काही गॅरंटी नाही. मग त्याच्यासाठी मुलगा असावा असा काही लोकांचा गोड गैरसमज असतो. परंतु आई वडील कदाचित भेद करू शकता आणि भेद केलेल्याचे उदाहरणं आहेत, परंतु संतांनी भेद केला असं एकही उदाहरण नाही. कधीतरी मनामध्ये विचार करा मामा, आईच्या ठिकाणी वडील, वडिलांच्या ठिकाणी आई. एखाद्या बापाने एखाद्या मुलाने कधी बापाला मारलं मारलं तर तो बाप काय करेल? मार खाऊन घेईल का? मार खाईल? नाही खाणार. काय करेल तो? कमीत कमी हात उचगारेल आणि जर त्याच्या अंगामध्ये ताकद नसेल तर कमीत कमी राग व्यक्त करेल. काय व्यक्त करेल? ऐकताय ना तुम्ही कीर्तन? कधीतरी बापाला मुलाचा राग येऊ शकतो, कधीतरी आईचा मुलाचा संबंध बिघडू शकता, कधीतरी मुलाचा आईला राग येऊ शकतो, कधीतरी संपत्तीच्या वाटेचा दुष्क्रम मनात आल्याच्या नंतर कैकेयीच्या मनामध्ये सुद्धा रामाबद्दल विष येऊ शकतं. जरी तो तिचा सावत्र असला तरी मुलगाच होता. आलं का लक्षामध्ये? परंतु संतांच्या जीवनामध्ये एक वेळा तुम्ही अनन्य भावाने संतांना शरण गेले का मग तुम्ही तुकोबारायांना बंबाजी म्हणून मारलं तरी सुद्धा घरी येऊन तुम्हाला कीर्तनाला घेऊन जातात. त्यांचं नाव आहे संत. काय नाव आहे त्यांचं? कधीतरी आई राग करू शकते, कधीतरी वडील राग करू शकता, परंतु संतांच्या अंतकरणामध्ये कधीही राग निर्माण होत नाही. आणि कामक्रोधाच्या पलीकडे त्यांचं जीवन जाऊन जे शांत झाले, कारण शांत होणं ही संत परंपरेची पहिली पायरी आहे. जो शांत होऊ शकतो, जो मी तू पण बाजूला करू शकतो, ज्याच्या अंतकरणामध्ये आता कोणी मान दिला तर अहंकार जागा होत नाही आणि कोणी अपमान केला तर त्याला वाईट वाटत नाही. या दोघही स्थितींच्या पलीकडे जो व्यक्ती प्राप्त होत असतो त्याचं नाव संत होतं. आणि एक वेळा संत पदाला जी व्यक्ती प्राप्त होते त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये एकच संकल्पित निर्णय असतो, संतांच्या विभूती जगाच्या कल्याणा देह कष्टविती परोपकारे. इतरांचं भलं व्हावं, इतरांचं कल्याण व्हावं, जागृती स्वप्ने पांडुरंग सतत विचार चालू असतो. म्हणून या ठिकाणी आईची आणि संतांची तुलना करण्याचा मानस जगद्गुरु तुकोबाराय करताय. सोपं सोपं सांगतो, टेन्शन घेता नका, कारण टेन्शन मेले काही लोक, माहितीये का तुम्हाला? काहीतरी मेले, परंतु मेल्यापेक्षा हसलेलं कधी चांगलं. हसलं पाहिजे. काही लोक हसत नाही आणि हसण्यासाठी आणि नाचण्यासाठी अंतकरण शुद्ध लागतं. काय लागतं? काय लागतं? अंतकरण शुद्ध लागतं. मग महाराज आता या जो मुलाचा जो बर्थडे साजरा केला जात आहे याच्याबद्दल काही दोन शब्द बिलकुल तुम्हाला सांगेल.
मुलाचा बर्थडे साजरा करत असताना किंवा मुलीचा बर्थडे साजरा करत असताना मी नेहमी करता गेल्या दहा वर्षापासून या प्रांतामध्ये सर्वांना सांगतोय, कोणाचाही बर्थडे असेल केक कापायचा. माझा पहिला विषय असतो केक कापायचा का नाही कापायचा? महाराज तो तर आनंद आहे. आता एवढा विषय बदलला ऋषिकेश महाराज, लग्न जमलं, लग्न जमल्यावर फर्स्ट मंथ अॅनिव्हर्सरी, पहिल्या महिन्याची अॅनिव्हर्सरी, दुसऱ्या महिन्याची अॅनिव्हर्सरी, एवढा पांचटपणा या समाजाने लावलेला आहे. आता हल्दी function, mehndi function, dance function, एक गोष्ट लक्ष देऊन ऐका, या परंपरा कधीही हिंदू धर्म संस्कृतीमध्ये नव्हत्या. आणि मग महाराज आम्ही एन्जॉय करायचा नाही का? एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, आपल्या आईला किंवा वडिलांना I C U मध्ये ठेवल्याच्या नंतर जसं आपल्या अंतकरणामध्ये मजा मारण्याचा विचार येत नाही, त्याच पद्धतीने जर संस्कृतीला गालबोट लागत असेल, धर्माचं आचरण बिघडत असेल, तर असा आनंद सुद्धा आम्हाला विष वाटावा. तो स्वधर्मी होत असतो, तो साधक होत असतो, तो भक्त होत असतो. आणि एक वेळा भक्तपणाला तुम्ही प्राप्त झाले ना, मग भक्ता राखे पायापासी आणि दुर्जना असे संवारी. महिला वर्ग आले का? आपली संख्या पूर्ण झाली. लक्ष देऊन ऐक जाता. गेल्या लहानपणापासून तुम्ही राब राब राबतायत. लहानपणी बापाच्या धाकामध्ये, लग्न झाल्याच्या नंतर पतीच्या धाकामध्ये, आणि मुलं बाळ झाल्याच्या नंतर म्हातारपणामध्ये मुलांच्या धाकामध्ये महिलेचं आयुष्य जात असतं. कधीतरी विचार करा, या अखिल कोटी ब्रह्मांडाचा जो नायक आहे आणि या अंधारकार माया ब्रह्मांडातून जर तुमचा जन्म या मृत्यू लोकामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून झाला असेल तर तो सुख भोगण्यासाठी झालेला नाही, तर तो या भोगातून मुक्त होण्यासाठी झालेला आहे. आणि हे माणसाला कळत नाही, हेच पाप आहे, दुसरं पाप जगतामध्ये नाही. काही लोक म्हणतात की जगतामध्ये पाप पुण्य कोणी बघितलं, तुम्ही कीर्तनाला जात नाही, तुमची इच्छा होत नाही, हे पाप नाही तर काय? एखादा श्लोक तुम्ही पाठ करायला घेता, तो श्लोक तुमच्याकडनं पाठ होत नाही, हे पाप नाही तर काय आहे? एखादी चांगली गोष्ट तुमच्या स्मरणामध्ये राहत नसेल, हे सुद्धा पापच आहे. पाप कोणाला म्हणता? परमात्म्याची ज्या व्यक्तीवरती अवकृपा होते, प्रत्येक अवकृपेच्या क्रियेचं फलात्मक दिलेलं पुण्य या पापामध्ये परिवर्तित होत असतं. तुम्ही ऐका, तुम्ही नका ऐका, मनाच्या मार्गाने आज घर बांधा, बंगले बांधा, गाडी घ्या, घोडी घ्या. तुम्हाला असं वाटत असेल घर घेतलं आपल्याला शांती भेटेल, हप्ते पूर्ण झाले शांती भेटेल, आता घर झालं गाडी घेतली शांती भेटेल. एक गोष्ट लक्षामध्ये ठेवजा, संतांचं एकही प्रमाण खोटं नाही. संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. या संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत्र कोणाचे घर. ज्या लोकांकडनं तुम्ही सुखाची अपेक्षा करता तेच लोक दुःखाने मात्र भरलेले आहे. आणि दुःख रंजित असा हा संसार, आणि त्याच्यामध्ये कधी तुम्ही सुख शोधण्याचा प्रयत्न करत असाल तर हे सुद्धा पापच आहे आणि अज्ञान आहे. आणि म्हणून या दुःखातून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल आणि स्वतःचं हित जर तुम्हाला साधायचं असेल तर संतांच्या आणि देवाच्या रूपाने एक व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आली आणि तिचं नाव आहे आई. काय नाव आहे? आई. एकदा आई गेली की मग गाणे लावले जातात. ओ कोण भला दुनिया में माँ की जगह ले सका, कोई कह दे क्या होती है माँ, आखिर माँ होती है माँ. कहाँ गए वो ममता भरे दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन, वो माँ तुझे ढूंढ मैं कहाँ, आखिर माँ होती है माँ. सगळ्यांना सांगणं माझं, आखजीला गेले होत्या का बहिणीनो तुम्ही? आखजीला गेले होत्या? ज्या बहिणी आखजीला गेल्या नाही, तुम्ही या वर्षातील सुवर्ण चान्स गमावला. पुढच्या आखजीपर्यंत तुमची आई जगेल हे तुम्हाला माहिती आहे का? मायबाप गावाला असतात, कधीतरी जात जा. तुमची म्हातारी माय वाट बघते बरं. म्हाताऱ्या आईला मुलापेक्षा मुलीचं फार राहणं असतं, कधीतरी जा. आखजी दिवाळीला बसा तिच्याजवळ. का बसा? कारण तिने निस्वार्थ प्रेम तुमच्यावरती केलंय. मामा, मुलगीचा जन्म झाला होता दवाखान्यामध्ये. मुलगीचा जेव्हा जन्म झाला सगळे नातेवाईक बघायला गेले. सगळ्या नातेवाईकांनी विचारलं, मुलगा का मुलगी, मुलगा का मुलगी, अकरा म्हणजे अकरा, मुलगा का मुलगी. बाप सुद्धा विचारतो डॉक्टरांना, मुलगा का मुलगी. येते लक्षामध्ये? पण जिने दीड हात पोट फाडलं, जिने दीड लिटर रक्त सांडलं, जिचा नवीन जन्म झाला, ज्या बालकाच्या उत्पत्तीसाठी तू शुद्धीवर आली, ती विचारत नाही मुलगा का मुलगी, ती डॉक्टरांना विचारते माझं बाळ कसं आहे. काय म्हणते ती? भावनाच नाही, मुलगा आहे का मुलगी आहे, माझ्या रक्ताचा गोळा आहे आणि नाड त्याच्याशी बांधलेली आहे. नाड कापल्याच्या नंतर तिचा जो प्रेमामध्ये जो बदल होतो, फार गोड चिंतन केलेलं आहे. म्हणून या जीवनामध्ये तुमच्यावरती निस्वार्थ प्रेम करणारी जगतामध्ये आणि हे जग दाखवणारी निस्वार्थ देवाच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला प्राप्त झाली दैवत जर कोण असेल तर ती आई आहे. आणि त्या आईचं महत्व इतकं सांगितलं गेलं आणि चरित्रात्मक त्याचं वर्णन केलं अभंगाच्या प्रथम चरणात.
आ लेकुराचे हित, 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 लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
लेकुराचे हित.